राघव, मी हे नाव जेव्हा ऐकायचे ना तेव्हा तेव्हा अशी चीड यायची मला. असं वाटायचं की जाऊन एक तो तो फ्लर्ट आहे, मुलींशी कसाही बोलतो, माझ्याशी भांडतो, लोकांना फंडे सांगत असतो. I mean so cheap. पण मग ख्रिसमसच्या रात्री मला पहिल्यांदा असं जाणवलं की राघव हा एक खूप चांगला मित्र आहे, एक खूप चांगला जोडीदार आहे, जो मला समजून घेऊ शकतो. आणि म्हणूनच मला असं वाटतंय की मी Shalmali,
चला चला, मी तयार आहे. कुठे आहे तो?
अगं काय काय करतेस काय?
काय करते म्हणजे? मी राघवशी लग्न करायला आली आहे.
काय काय काय?
हो हो हो
अगं पण तुझं लग्न झालंय.
हो, मला माहिती आहे माझं लग्न झालंय, पण कसं आहे ना की आता अभिचं काही घडत नाहीये, म्हणजे तुम्ही बघताच आहात. आणि त्याला मी इतका सुधारण्याचा प्रयत्न केला पण तो अजिबात सुधरत नाहीये. तो त्याच्या कुठल्याच कामाला घेऊन सिरियस नाहीये. तो दरवेळी आपलं प्रोफेशन बदलत असतो आणि काहीच घडत नाहीये. त्यामुळे मी आता खूप डिसअपॉइंट झाली आहे आणि मला असं वाटतं की राघव हा माझ्यासाठी एक चांगला वर असू शकतो, त्यामुळे मी त्याच्याशी लग्न करायला आले. I am so excited.
अच्छा, म्हणजे तू आता सुधारलाय म्हणून तुला लग्न करायचंय?
ऑब्व्हियसली.
नाही, ही कोण आहे?
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. नाही, या
तुझं नाव काय?
कोण?
दोघींचंही खोटं आहे. कसं आहे, मी राघवच्या प्रेमात आहे आणि मी लग्नाच्या तयारीत आले. बघ, मुंढावळ्या पण आहेत माझ्या, त्यामुळे मी तयार आहे आणि मला राघवशी लग्न करायचंय.
एक मिनिट, राघवला मी आधीपासून ओळखते, मी भांडायचे त्याच्यासोबत म्हणून मी लग्न करणार आहे राघव सोबत.
नाही, राघवला मी सगळ्यात जास्त आधीपासून मी ओळखते आणि आता तो सुधारलाय तेही मला माहिती आहे, त्यामुळे मी लग्न करणार आहे त्याच्याशी.
नाही. नाही, हिचा प्रश्नच नाही, लग्न झाले.
एक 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 मिनिट, एक मिनिट.
नाही नाही.
आधी राघवला तरी विचारा, राघवला कुणाबरोबर लग्न करायचं?
माझ्याशी, माझ्याशी.
माझ्याशी करायचंय ना तुला?
मी सगळ्यांशी करणार, म्हणजे कुणा एकीशीच करणार मी, पण
हा
हा.
मला तिघींनाही काही प्रश्न विचारायचे. सो मला जिची उत्तरं मला अशी मग कम्फर्टेबल वाटेल, मला अशी वाटेल की जेन्युअनली दिली आहे, तिच्याशी मी लग्न करेन.
ओके,
बर.
So start with Shalmali. Shalmali, एक प्रॉब्लेम आहे. अभ्याला काय सांगणार?
ते करू ना आपण मॅनेज. तू हो म्हण, अभ्याला कसं कटवायचं ते मी बघते यार.
हॅलो, डिवोर्स घ्यावा लागेल अभ्याबरोबर.
मग ते करू ना, तू ओके आहेस ना? ते तर मी असं यू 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 करते.
हो, ओके, मी विचार करतो. रुचा, रुचा माझी आधीची गर्लफ्रेंड, मस्त आम्ही भेटलो होतो वगैरे आणि प्रेमात.
प्रेमात पडलो होतो. हाही माझ्यावर तेवढाच प्रेम करायचा, हो ना?
हा हा हा, इयरिंग्स पण मी तिला गिफ्ट दिले होते.
हा हा, हे नाही, वेगळे आहेत ते.
सो अच्छा, ते वेगळे आहेत का?
<laughs>
<laughs> बरं, मी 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 तुझ्याशी का लग्न केलं पाहिजे?
कारण तू माझ्याशी लग्न केलं पाहिजे.
नाही, हा माझा प्रश्न होता I guess.
हा, त्याचं उत्तर हेच होतं, कारण तू माझ्याशीच लग्न केलं पाहिजे.
हा, ओके.
हा, पटलंय.
Kavya, पटलं का?
<laughs> राघव.
ओके. ए हॅलो, तू तू तुला मी बिलकुल आवडत नाही. तू तू सारखं भांडत असतेस माझ्याशी आणि तू कसंही हा बोलत
एक्झॅक्टली,
हो,
असतेस.
खडूस करत.
तू कसं काय?
पण माहितीये का, असं म्हणतात की ज्या व्यक्तीशी आपण सगळ्यात जास्त भांडतो त्याच्याशी सगळ्यात जास्त आपण कनेक्ट होतो.
एक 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 एकच सेकंड, एक सेकंड. ह्या सगळ्या ज्या गोष्टी चालल्या आहेत त्या खऱ्या आहेत. I mean, त्या खऱ्या आहेत, पण सिरियलमध्ये खऱ्या आहेत, अशा लाईफमध्ये नाही आहेत.
ऐ
आणि पण आता खूपच मस्त चाललेलं आहे. तुम्ही गेले काही एपिसोड बघता आहात, खूपच इंटरेस्टिंग होत आहात, खूपच इंटरेस्टिंग होत आहे. Shalmali आहे, रुचा आता आली आहे माझ्या लाईफमध्ये परत, आणि Kavya तर आधीपासून होतीच, जे आमचं कनेक्शन कुठे ना कुठेतरी चालूच आहे.
Raghav, I love you so much. अचानकपणे.
एक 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 ए अभ्या, अभ्या काय?
राघव, मला तुझ्याशी लग्न करायचंय अचानकपणे.
राघव, हे बघ, मी आले मंडपातून, प्लीज मला तुझ्याशी लग्न करायचंय.
अरे ती
अचानकपणे.
<laughs>
प्लीज पहा लव्ह लग्न लोचा, कारण राघव कोणाशी लग्न करणार आहे हे सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग आहे.
सो पाहत रहा लव्ह लग्न लोचा, सोमवार ते शुक्रवार रात्री 8:30 वाजता फक्त
झी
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 युवावर.
युवावर.
युवावर.